कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. चिपळूणमध्ये मुसळधार पावसाने बाजारपेठेत पाणी, सणाआधीच व्यापारी हवालदिल. महाडमधील वरंध घाटात दरड कोसळली, रस्त्यावर चिखल व झाडांचा अडथळा, सध्या घाटात एकेरी वाहतूक सुरू. रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाचा कहर, बेणसे येथे घर कोसळले, सुतार कुटुंबियांचे नशिबाने प्राण वाचले. आणि विशाल परब यांचे भाजपात पुनरागमन, रवींद्र चव्हाण यांनी केले स्वागत, कार्यकर्त्यांचे निलंबन रद्द, विशाल परबांचे कोकणात जंगी स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. अनेक धरण क्षेत्रात जोरदार पर्जन्यवृष्टी झाल्याने जिल्ह्यातील प्रसिद्ध धबधब्यांनी रौद्र रूप धारण केले आहे. पर्यटकांना आकर्षित करणारे हे धबधबे आता ओव्हरफ्लो होऊन वाहत असल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. राजापूर तालुक्यातील प्रसिद्ध सवतसडा धबधब्याला पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. या धबधब्याचे विहंगम दृश्य सध्या अनुभवायला मिळत आहे. प्रशासनाने नागरिकांना नदीकाठी न जाण्याचा आणि सुरक्षित राहण्याचा सल्ला दिला आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. चिपळूण शहरामध्ये झालेल्या मुसळधार पावसाने बाजारपेठेत अक्षरशः पाणीच पाणी शिरले. बाजारफुल, नाथपै चौक, चिंचनाका, पेठमार्ग परिसरातील व्यापाऱ्यांना माल उचलून ठेवावा लागला. गणपती सण काही दिवसांवर येऊन ठेपला असून बाजारपेठ सजण्याचे काम सुरू होते. मात्र अचानक वाढलेल्या पाण्यामुळे व्यापाऱ्यांची चांगलीच धावपळ झाली. आज पाणी ओसरल्यानंतर व्यापाऱ्यांनी दुकानाची साफसफाई सुरू केली असून पुन्हा माल मांडण्यास सुरुवात केली आहे. नगरपालिकेकडून व्यापाऱ्यांना खबरदारीचे आवाहन करण्यात आले आहे. प्रशासनाकडून वाशिष्ठी आणि शिवण नदीच्या पातळीवरती काटेकोर नजर ठेवली जात आहे. प्रांत अधिकारी, तहसीलदार, मुख्याधिकारी यांचा पथक धरण व्यवस्थापनाशी समन्वय साधत असून बाजारपेठेत पुन्हा पूरस्थिती निर्माण होऊ नये यासाठी प्रयत्न सुरू आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात जगबुडी आणि नारंगी नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडल्याने पूरस्थिती गंभीर झाली आहे. नारंगी नदीचे पाणी शेकडो हेक्टर शेतीत शिरल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. जगबुडी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने शहरातील सकल भागात पाणी शिरले आहे. खेड दापोली मुख्य मार्ग बंद झाला होता. खेड दापोली आणि मंडणगड तालुक्यांचा संपर्क देखील तुटला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पूरग्रस्त भागांची पाहणी केली. नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याचे देखील आवाहन केले होते. प्रशासनाने आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवली. नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देखील देण्यात आला होता. संभाव्य धोका लक्षात घेऊन नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे अशी आवाहन देखील करण्यात आले होते.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील ऐतिहासिक बोरज धरण मुसळधार पावसामुळे ओव्हरफ्लो झालं आहे. गेल्या आठवडाभरापासून संततधार पाऊस सुरू असल्याने धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आणि पाण्याचा प्रवाह बाहेर पडू लागला आहे. हे धरण ब्रिटिश काळात दगडी बांधकामातून उभारण्यात आलं असून खेड शहराला पाणी पुरवठा करण्याचं मुख्य साधन आहे. बोरज धरण निसर्गरम्य परिसरात वसलं असल्यामुळे ते पर्यटकांसाठी नेहमीच आकर्षणाचं केंद्र बनलेलं आहे. मात्र सध्या धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागल्याने पर्यटकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. सुरक्षा आणि सावधगिरीच्या दृष्टिकोनाने नागरिकांना धरण परिसरात अनावश्यक गर्दी न करण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे. महाड तालुक्यातील वरंध घाटात मुसळधार पावसामुळे मोठी दरड कोसळून रस्त्यावरती चिखल, दरड आणि झाडांचे साम्राज्य निर्माण झाले. रायगड आणि पुणे जिल्ह्याला जोडणाऱ्या या महत्त्वाच्या घाट रस्त्यावरती दरड कोसळताच काही काळासाठी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. दरड माझेरी गावच्या वरील भागात कोसळली असून प्रशासनाने तातडीने जेसीबीच्या सहाय्याने चिखल व झाडे हटवण्याचे काम हाती घेतले. महाड MIDC police व स्थानिक नागरिकांच्या मदतीने रस्ता मोकळा करण्यात आला आहे. सध्या घाटात एकेरी स्वरूपात वाहतूक सुरू असली तरी पावसामुळे धोका कायम असल्याने वाहन चालकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. रायगड जिल्ह्यामध्ये गेल्या 5 दिवसांपासून पावसाने थैमान घातले आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टीमुळे घरांचे मोठे नुकसान झाले आहे. पेण तालुक्यातील बेणसे गावात एक धक्कादायक घटना घडली. यमुनाबाई घासे यांचे घर जोरदार वाऱ्यामुळे आणि मुसळधार पावसामुळे कोसळले. सुदैवाने घरात असलेले काशीनाथ सुतार आणि त्यांचे कुटुंब या दुर्घटनेतून सुरक्षित बचावलेत. घराचे छत पूर्णपणे कोसळले असून आतील संसारोपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले आहे. सुतार कुटुंबियांनी शासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. जिल्ह्यात पावसाचा जोर कायम असून प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. संभाव्य धोका लक्षात घेऊन सुरक्षित स्थळी जाण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात असलेल्या अंतोरे गावाला पुराच्या पाण्याने वेढले आहे. गेल्या 3-4 दिवसांपासून या परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यातच हेटवणे धरणाचे दरवाजे उघडल्याने नदीच्या पाण्याची पातळी वाढली आहे. यामुळे अंतोरे गावातील सकल भागात पाणी शिरले आहे. अनेक घरांमध्ये पाणी घुसल्याने नागरिकांचे मोठे हाल झाले आहेत. सततच्या पावसामुळे शेतांमध्ये पाणी साचले असून भात शेतीचे देखील मोठे नुकसान झाले आहे. या गावात अनेक लहान मोठे गणपती बनवणारे कारखाने आहेत, ज्यात पाणी शिरल्याने त्यांचेही मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून सुरक्षित स्थळी हलवण्याची व्यवस्था करण्यात येत आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता आहे.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात गेल्या 4 दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. सततच्या पावसामुळे बालगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून नदीला पूर आलेला आहे. पुरामुळे जावळी, निफाड, करोटी, निधवली, पाडले आणि आदिवासी वाड्यांसारख्या अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. नदीचे पाणी रस्त्यावर आल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. शेतकऱ्यांनी काढणी करून ठेवलेला भाजीपाला पावसामुळे घरातच ठेवावा लागल्याने त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. बालगंगा नदी दुथडी भरून वाहत असल्यामुळे नदीचे पाणी शेतात शिरल्याने रोपे कुजण्याची शक्यता आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. पेण शहरातही पावसाने जोरदार हजेरी लावल्याने अनेक ठिकाणी पाणी साचले आहे. ग्रामीण भागातील नोकरदारांना घरीच थांबावे लागल्याने त्यांची देखील गैरसोय झाली आहे. मुसळधार पावसामुळे नागरिकांचे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे.
पाण्याचा जोर खूपच जोरात आहे. 2 दिवस पाणी पडण्याचं प्रमाण खूप जोरात असल्यामुळे आणि आता त्याच्यामध्ये हेटवणा धरण भरलेलं आहे आणि त्याचा विसर्ग खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे अंतर्गत पाणी शिरलेलं आहे. तुम्ही बघू शकता, आता आपण गावामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. तिकडे पुढे मोहल्ल्यामध्ये पाण्याने चारी साईडला घेरलेलं गेलेलं आहे. पावसाचं प्रमाण हे असंच वाढत राहिलं तर पाणी वाढण्याचा अजून शक्यता आहे. आतापर्यंत तरी सगळी परिस्थिती सर्वसामान्य आहे. मोहल्ल्यामध्ये चारी साईडला पाणी जरी असलं तरी सुद्धा लोक सगळी सुखरूप आहेत. आमचा त्यांच्याशी सतत संपर्क आहे. एका उंच ठिकाणी एका घरामध्ये सगळे जमून व्यवस्थित बसलेले आहेत. पण अजून जर पाण्याचा जोर वाढला तर मग धोका निर्माण होऊ शकतो.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या मोरबे धरणाचे जलाशय पूर्णपणे भरले आहे. गेल्या 6 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली. आज पहाटे 3:10 धरणाचे दोन्ही वक्राकार दरवाजे 25 सेंटीमीटरने उघडण्यात आले. यातून 1123 क्युसेक पाण्याचा विसर्ग धावरी नदीच्या पाण्यात सोडण्यात आला. नदीच्या पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता असल्याने नवी मुंबई महानगरपालिकेने नागरिकांना नदीपात्रात उतरू नये आणि सुरक्षितता जपावी असे आवाहन केले आहे. 450 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा क्षमता असलेले हे धरण आता 88 मीटर उंचीपर्यंत भरले असून नवी मुंबई शहराच्या पाणी पुरवठ्याची समस्या यामुळे बऱ्याच अंशी सुटणार आहे. धरणाजवळ आवश्यक सुरक्षा उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. खेड तालुक्यातील वाशिष्ठी खाडीलगत असलेल्या पन्हाळजे गावच्या मालवाडी वाडीमध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. मध्यरात्री 12:30च्या सुमारास आंब्याचे प्रचंड मोठे झाड अचानक घरावर कोसळले. या घटनेत घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कुटुंबीय थोडक्यात बचावले आहेत. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान गावकऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले आहे. स्थानिक प्रशासनालाही याबाबत माहिती देण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे परिसरातील झाडांची मुळे कमकुवत झाली असून त्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडत आहेत.
प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करून बाधित कुटुंबाला मदत द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी काल खेडमधील पूरप्रवण भागाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे खेड शहरातील नदीकाठच्या नागरिकांना तातडीने सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याचे आदेश देण्यात आले आहेत. संभाव्य धोका लक्षात घेऊन प्रशासनाने मोठ्या होड्या आणि लाईफ जॅकेट सज्ज ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. जगबुडी नदीच्या काठावरती विशेष पोलीस गस्त वाढवण्यात आली असून महामार्गावरती वाहतूक नियंत्रणासाठी जादा पोलीस कुमक तैनात करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक बगाटे यांनी नागरिकांना रात्रीच्या वेळी आणि जोरदार पावसात घराबाहेर न पडण्याचे आवाहन केले आहे. कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेला सहकार्य करावे असेही ते म्हणाले आहेत. नागरिकांनी सतर्क राहावे आणि प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. परिस्थिती नियंत्रणात असली तरी प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे.
इथे काय लोक इथं मार्केटमध्ये पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातच कालपासून खूप मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. रेड अलर्ट आहे आणि घाटाच्या वरती सुद्धा आणि घाटात सुद्धा पाऊस होत आहे. ते चिपळूण आणि खेड या दोन्ही ठिकाणाची पूर परिस्थिती आम्ही स्वतः जाऊन बघितली तर ज्या नद्या आहेत, चिपळूणमधली नदी वाशिष्ठी नदी आणि खेडमधली जगबुडी नदी ही मोठ्या प्रमाणात आज रात्री पाणी भरण्याची शक्यता आहे. घाटातही खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. तरी नागरिकांना सर्व पोलीस प्रशासनातर्फे विनंती करण्यात येते की जिथं पुराचं पाणी येत आहे तिथून तात्काळ त्यांनी खाली करावे. पोलीस प्रशासनाने त्यांच्या सेवेसाठी बोटी ठेवलेल्या आहेत. आमचे सगळे पोलीस प्रशासन तसेच इथलं नगरपालिका आणि त्यांचे स्थानिक जे कोणी आहे तिथे लोक सगळे आमच्या मदतीसाठी आहेत. तरी कृपया सर्व लोकांनी मार्केट तात्काळ खाली करावे ही विनंती, कारण रात्री पाणी भरण्याची शक्यता आहे. तसेच हायवेवरही ॲडवायझरी आम्ही सांगतो की खूप मोठ्या प्रमाणात पाऊस येत आहे, ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि धुकंही खूप मोठ्या प्रमाणात सध्या रोडवर आहे. त्यामुळे kokan परिसरात रात्रीला ट्रॅव्हल करणं टाळावे कृपया. आणि रात्री किंवा दिवसाही लोकांनी विनाकारण घराच्या बाहेर पडू नये, काम असेल तरच घराच्या बाहेर पडावे. विनाकारण नदीपात्राच्या ठिकाणी जाऊ नये, समुद्र किनाऱ्यावर जाऊ नये अशी पोलीस प्रशासनातर्फे मी विनंती करतो. आमचं पोलीस प्रशासन कंटिन्युअस पेट्रोलिंग करत आहे, अनाऊन्समेंट करत आहे आणि आमचे प्रत्येक पोलीस स्टेशनला आमच्या सॅटेलाईट फोन देण्यात आलेले आहे.
संपर्क जरी तुटला तरी पोलीस प्रशासन जिल्हा प्रशासनाशी कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये आहे. सगळ्या ज्या डिझास्टर मॅनेजमेंट सगळे गिअर्स आम्ही प्रोव्हाइड केलेले आहे. कंटिन्यू इथे फिरून आमची बोट पण आहे आणि कंटिन्यू इथे फिरून आम्ही नागरिकांना अलर्ट करत आहोत.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाशी संबंधित जमीन वाटप प्रकरणावरून मोठा वाद पेटला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी या प्रकरणात तब्बल 5,000 कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. या वाटपात काही मंत्र्यांचाही सहभाग असल्याचे पवार म्हणालेत. 1993 पासून सिडकोच्या 12.5% व्याजदर योजनेत बिवलकर कुटुंबियांचा अर्ज वारंवार फेटाळण्यात आला होता. मात्र संचालक मंडळाच्या बैठकीत अचानक बेकायदेशीररित्या जमीन देण्यात आल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. या निर्णयामागे राजकीय दबाव असल्याचंही ते म्हणाले. या सर्व प्रकरणाची पारदर्शक चौकशी व्हावी तसेच जबाबदारांवर कारवाई करावी या मागणीसाठी रोहित पवारांनी नवी मुंबईत सिडको विरोधात मोर्चा काढलाय.
आत्ताशी त्यांच्याशी बोलत असताना आम्ही त्यांना सांगितलं, एकतर 61,000 स्क्वेअर मीटर ही जी जागा तुम्ही बिवलकरांना देत आहात ती ताबडतोब तुम्ही तिथं ती थांबवावी. जी काही प्रक्रिया झाली आहे ती त्याला सुद्धा तिथं स्थगिती ही तुम्ही द्यावी. बोलत असताना त्यांनी सकारात्मक उत्तर तिथं दिलेलं आहे. म्हणजे या मोर्चाचा फायदा हा सामान्य लोकांची सिडकोची 5,000 कोटीची जमीन जी बिवलकरांना प्रोसेसमध्ये होती ती कदाचित प्रोसेस थांबेल असं आम्हा सगळ्यांना वाटतं. पण तुम्ही खोलात जर गेलात, त्यांना आम्ही जेव्हा विचारलं की जमिनीवर नाव हे शासनाचं होतं, कारण का 1975ला जेव्हा सिलिंग ऍक्ट आला होता ती पूर्णपणे 4,000 एकरची जी जमीन आहे ती शासनाकडे गेली होती. बिवलकर परिवाराला त्या ऍक्टच्या अंतर्गत जी काही थोडीफार जमीन होती ती त्यांनी आधीच विकली होती. त्यामुळे एकतर क्लिअर आहे की शासनाची जमीन असताना सुद्धा ती त्या ठिकाणी 12.5% या बिवलकरांना दिली गेली. याच्या मागे कुणी ना कुणीतरी सत्तेतली लोक आहेत, पॉवरफुल लोक आहेत. सत्तेचा पदाचा वापर करून इथं भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला होता. आणि आतलं चर्चा म्हणजे अधिकारी लेवलला नाही, पण 5,000 कोटीची जमीन बिवलकरला देत असताना इलेक्शनच्या आधी काहीतरी व्यवहार हा इथं असणारे चेअरमन शिरसाट यांच्यात आणि बिवलकर आणि कदाचित त्यांच्या पक्षाचा म्हणजे शिरसाटांच्या पक्षाला सुद्धा मोठा निधी हा इलेक्शनसाठी त्या ठिकाणी दिला गेला होता. म्हणजे जेव्हा कोड ऑफ कंडक्ट आचारसंहिता लागणार होती त्याच्या 15 दिवस आधी शिरसाट इथं आले. पहिली फाईल कुठली क्लिअर केली असेल तर ती बिवलकरांची केली. याच्यामध्ये नक्कीच काही ना काहीतरी काळंबेरं आहे आणि इथं असणाऱ्या अधिकाऱ्यांची आज तिथं अडचण झालेली आहे. पण आम्ही त्यांना काही कागद मागितलेले आहेत, ते कागद तिथं दिले जातील.
हा काही दिवसापासून वर्तमानपत्रात किंवा आपल्या टीव्हीच्या माध्यमातून किंवा काही संघटनाच्या माध्यमातून एक बिवलकर कुटुंबियांना 12.5% अंतर्गत जमीन दिलेली आहे, त्याबद्दल या ठिकाणी चर्चा होत आहे. त्याबद्दल सिडकोची भूमिका अशी स्पष्ट आहे की जेव्हा 1970 मध्ये सिडकोची निर्मिती झाली तेव्हा आपण ही जमीन संपादित केली. त्या जमिनीमध्ये आपण कम्पेन्सेशन दिले. त्याच्यानंतर लोकांची मागणीप्रमाणे शासनाने असा निर्णय घेतला की त्यांना 12.5% सुद्धा जमीन देण्यात यावा. त्या 12.5%ची या बिवलकर कुटुंबियांची मागणी होती. त्याच्या अनुषंगाने शासनाकडे बरेच काही पत्रव्यवहार झालेला आहे आणि सिडकोनी आपली भूमिका शासनाकडे स्पष्टपणे मांडलेली होती. शासनाकडे अहवाल गेल्याच्या नंतर शासनानेही सुद्धा त्यांचा जो विधी व न्याय विभाग आहे ते इंटरप्रिटेशनचा भाग होता, त्यांचे अभिप्राय घेतल्याचे नंतर शासनाने आम्हाला रितसर 1 मार्च 2024ला कळवले की यांना 12.5%साठी पात्र आहे. त्या अनुषंगाने विधी व न्याय विभागाचे अभिप्राय घेऊन शासनाने आम्हाला रितसर आदेश दिल्यानंतरच ही बाबीची खात्री केल्याच्या नंतर सिडकोनी 12.5% योजनेअंतर्गत त्यांना प्लॉट देण्यात आलेले आहे.
उरणजवळील नेरे येथे शिवप्रतिष्ठान संस्थेने गिरिजा फाउंडेशन अनाथाश्रमात धान्य आणि खाऊचे वाटप केले. संस्थेचे अध्यक्ष सत्यजित पाटील यांच्यासह सुषमा मयेकर, प्रियांका ठाकूर आणि इतर सदस्य यावेळी उपस्थित होते. सत्यजित पाटील यांनी रायगड जिल्ह्यातील सर्व अनाथालयांना मदत करण्याचे आवाहन केले. प्रत्येक सामाजिक संस्थेने अनाथ मुलांना अन्नधान्य आणि आर्थिक मदत करावी, जेणेकरून त्यांचे भविष्य सुरक्षित होईल, असे ते म्हणाले. शिवप्रतिष्ठान करंजाडे संस्थेने यापूर्वी अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. संस्थेने अनाथ आश्रमात धान्य आणि खाऊ वाटप केल्यामुळे मुलांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसलाय. विद्यार्थ्यांनीही या उपक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. संस्थेच्या या उपक्रमामुळे परिसरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे.
आज शिवप्रतिष्ठान करंजाडे यांच्या वतीने एक आज गिरिजा फाउंडेशन येथे एक आम्ही एक अनाथ मुलं आहेत तिथे व्हिजिट केलेली आहे. त्यांना एक अन्नधान्याचे किट तसेच नाश्ता वगैरे आम्ही घेऊन आलेलो आहे. तर अनाथांची माय माऊली म्हणून आपण सिंधुताई सपकालांकडं नेहमी आदराने पाहत असतोय, परंतु ह्याच पनवेल नगरीमध्ये एक गिरिजा फाउंडेशन म्हणून एक संस्था आहे. इथे अनाथांची माय म्हणून आपण सुनंदा मॅडमकडे पाहायला आपल्याला काही हरकत नाही. गेले 20 वर्षापासून त्या अनाथ मुलांसाठी एक अविरत सेवा देत आहेत, त्यांचं संगोपन करत आहेत, त्यांचे जेवणापासून त्यांच्या शाळेपासून तर सर्व शिक्षण त्या करत आहेत. तर आम्ही शिवप्रतिष्ठानच्या वतीने एक त्यांच्यासाठी थोडीशी एक अन्नधान्याचं किट आम्ही त्यांना घेऊन आलेलो आहे, की जेणेकरून भविष्यात पुढं मुलांसाठी काय त्याचं थोडंसं आमचं योगदान त्यांना लाभेल. आणि मी सर्व संस्थांना जेवढ्या पनवेल तालुक्यातील किंवा रायगडमधील जेवढ्या संस्था असतील त्यांना मी एवढीच विनंती करेन की जी आपली अनाथ मुलं आहेत त्या अशा संस्था असतील तिकडं सर्वांनी त्यांना फुल ना फुलाची पाकळी घेऊन तिकडं त्यांच्याकडे जावं.
हमारा गिरजा फाउंडेशन 2004 से हम लोग चालू किया है. ऐसे बच्चे लोग का एजुकेशन के लिए काम कर रहे हैं और ऐसा ओल्ड एज लोग के लिए, उसके लिए हम लोग सेवा कर रहे हैं और साथ में वो लोग का एजुकेशन भी, साथ साथ में एजुकेशन भी होता है. अभी हमारा उधर आए कि बहुत सारा सामान लेके आए शिव प्रतिष्ठान करंजाड़े से, तो मैं बहुत Thanks बोलना चाहते हैं ये लोग को, सब लोग को मेरा तरफ से धन्यवाद.
मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी JSW कंपनीच्या विस्तारीकरणाला पाठिंबा दर्शवला आहे. मात्र या कंपनीच्या विस्तारीकरणामुळे स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार आणि व्यवसायात प्राधान्य मिळायला हवे अशी अट त्यांनी घातली आहे. जर कंपनी स्थानिक लोकांना पुरेसा वाव देणार असेल तरच मनसे या प्रकल्पाला साथ देईल असे ते म्हणाले आहेत. स्थानिकांच्या हक्काचे संरक्षण करणे हे मनसेचे कर्तव्य आहे आणि त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. कोणत्याही परिस्थितीत स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधी मिळायलाच हव्यात या भूमिकेवरती मनसे ठाम आहे. त्यामुळे JSW कंपनीने या दृष्टीने सकारात्मक पाऊल उचलावे अशी अपेक्षा जितेंद्र पाटील यांनी व्यक्त केली आहे.
शेवटी रायगड जिल्ह्यामध्ये ही जी कंपनी आहे ती खूप सर्वात मोठी कंपनी आहे आणि बराचसा पेण विभाग असेल, अलिबाग असेल, हा परिसर असेल, हा इथला स्थानिक भूमिपुत्र अनेक नागरिक या कंपनीवरती डिपेंड आहेत. त्यामुळे कुठच्याही कंपनीला विरोध करण्याचं पाप आम्ही नक्कीच करणार नाहीत, परंतु कंपनी वाढत असताना स्थानिकांना देखील त्याचा फायदा झाला पाहिजे. व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये 100% स्थानिकांचाच विचार केला पाहिजे. JSW आस्थापनाच्या कुठच्या अधिकाऱ्यांनी बाहेरून राज्यातून येऊन जर इथे भरण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र सेनेचा तेवढाच विरोध देखील असणार आहे. परंतु तुर्तास चांगलं काम होत आहे, या चांगल्या कामाला महाराष्ट्र सेना सदैव सोबत आहे. आमच्या कार्यकर्त्यांना मी आवाहन केलेलंच आहे की कंपनी वाढतीये, कंपनी जर वाढली तर स्थानिकांना नोकऱ्या मिळणार आहेत. जर कंपनी वाढलीच नाही, कंपनी जर फॅक्टरी बंद केली तर नोकऱ्या मिळणारच नाही आहेत. त्यामुळे फॅक्टरी वाढणं हे इथल्या स्थानिकांसाठी चांगली गोष्ट आहे, चांगली बाब आहे. पण ती वाढत असताना स्थानिकांना सोबत नेणं, माझ्या पदाधिकाऱ्यांनी देखील तेच सांगितलेलं आहे की आपल्याला कंपनीकडनं आमचे धंदे चालू आहेत, आम्हाला कंपनीकडनं स्थानिकांच्या बऱ्याच जणांचे नातेवाईक देखील इथे जॉबला जात आहेत, हे आमच्या दृष्टीने चांगलं आहे. भविष्यात अजून त्या गोष्टी व्हाव्यात हीच पदाधिकाऱ्यांची मागणी आहे आणि आस्थापनाकडनं, JSW कंपनीकडनं तीच आमची एक अपेक्षा राहील की स्थानिकांना आमच्या सहकाऱ्यांकडनं ज्या काही गोष्टी आहेत स्थानिक नोकर भरती या अजेंड्यावरती कंपनीने पालन व्हावं हीच पदाधिकाऱ्यांची मागणी आहे आणि ते देखील या सुनावणीला पाठिंबा देणार आहेत.
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील युवा नेते विशाल परब यांचे निलंबन मागे घेऊन भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पक्षात पुन्हा स्वागत केले आहे. परब यांच्यासोबत असलेल्या शेकडो कार्यकर्त्यांचे निलंबनही रद्द करण्यात आले आहे. मुंबईत स्वागत झाल्यानंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले आहे. हजारो कार्यकर्ते बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या स्वागताने विशाल परब आणि त्यांचे सहकारी भारावून गेले आहेत. रवींद्र चव्हाण यांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल परब यांनी आभार मानले आहेत. त्यांच्या भाजपा प्रवेशामुळे युवा वर्गामध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरलं असून अनेक जण पुन्हा सक्रिय झाले आहेत. कोकणात ठिकठिकाणी त्यांचे जंगी स्वागत केले जात आहे. यामुळे भाजपा कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्षाचे आणि वरिष्ठ सर्व नेत्यांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी रत्नागिरीमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि रत्नागिरीमध्ये अनेक ठिकाणी आमची मित्रमंडळी, भारतीय जनता पक्षाची मंडळी आम्हाला भेटली. सर्वांनी स्वागतसुद्धा केलं आहे आणि शुभेच्छासुद्धा दिल्या आहेत आणि सिंधुदुर्गच्या दिशेने आम्ही आता जात आहोत. तर हा प्रवास आहे, आम्ही प्रवासातनं जाता जाता आमची मंडळी भेटत आहेत, त्यांना आम्ही भेटत जातो आहे. मुद्दा असा आहे की मधल्या काळात झालेल्या गोष्टी ह्या खूप मागच्या गोष्टी आहेत, त्या विसरून गेलेलो आम्ही पण गेलो आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्ष हा जगातला एक नंबर पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष देशातला, राज्यातला, सर्व ठिकाणचा एक नंबरचा पक्ष आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कोकणामध्ये भारतीय जनता पक्षसुद्धा एक नंबर राहील असं मी व माझे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाची निष्ठा राखून आम्ही कार्य करणार आहोत. पहा, मी खूप कमी वयाचा कार्यकर्ता आहे. 35-36 वयामध्ये मी एक आमदारकी लढवलेला एक कार्यकर्ता आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतं आहे, मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून जमिनीवरती काम करतो आहे. मला कोणतं पद मिळणार, कुठल्या मोठ्या पोस्टवर जाणार हे मला बघायचं नाही आहे. माझ्यासोबत असणारे हे सर्व कार्यकर्ते गावातले आहेत, ग्रामीण भागातील आहेत, यांचं कुठेतरी चांगलं व्हायला पाहिजे. गोरगरीब जनतेला मोदी साहेबांचे, फडणवीस साहेबांचे, केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे जेवढ्या स्कीम येत आहेत त्या लोकांपर्यंत पोचल्या पाहिजेत. या प्रामाणिक भावनेतनंच भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी भविष्यातसुद्धा कार्य करणार. पक्षाला ज्यावेळी वाटेल ते पक्ष नक्कीच त्याचा निर्णय घेईल.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.